दाखवीन तरच मराठ्याची अवलाद सांगत, नाही तर सांगणार नाही. आज 1 वाजेपर्यंत वाट बघत, एक तर मराठ्यांच्या आरक्षणाची विजय यात्रा निघत नाही तर माझी अंत्ययात्रा निघत.
हे तसे नाही आता.
काय झालं साहेब, काय झालं? हळू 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 हळू. ए जा रे, साहेबांची बीपीची गोळी घेऊन ये पटकन जा. हळू हळू हळू.
तिथं आलो मी, ते बघ आता, बघ.
चेहरा बघून भविष्य सांगतो आपण. आपला खानदानी धंदा येतो, चेहरा बघून भविष्य सांगायचा.
बघ आता येईल मी आता पाणी घेऊन.
तुमचं भविष्य सांगू का, राजकीय भविष्य? नाही म्हणजे हे गोळी आली गोळ्या.
हे आलो मी.
जाऊ.
सरकारनं जरा जास्तच लाड चालवलेत या रात्रीतून उगवलेल्या तथाकथित स्वयंघोषित मराठी नेत्याचे.
हा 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 हा.
नाहीतर काय, गृहमंत्र्यांनी लाठीचार्जची जाहीर माफी मागितली. हिथं तर त्यांचं पारडं जड झालं.
हो दे रे, काही फरक पडत नाही त्याला. हे असं पारड्या बिरड्या जड होत नाही. मी आहे ना तुमच्या पारड्यात, हा? मी तुमचाच आहे. हा. म्हणूनच तर एवढा सगळा मान सन्मान असताना देखील खांद्याला खांदा लावून तुमच्या सोबतीनं लढतोय. हा. तो काय बोलतो काडीमुडी माणूस, किती जास्ती हा?
हल्लो हल्लो.
तरीच काय, आपण एकीने लढायचं, एकीने. त्यामुळे आपण जिकडं न्याय तिकडं. मग गोष्ट राज्यातली असू दे नाही तर केंद्रात.
अहो पण तो तर म्हणतोय की तुम्ही कसे निवडून येतात तेच मी पाहतो. अहो आणि आज तुमचं फार जेवण काढायला लागलाय तो.
हा?
अहो बेसन भाकरी ते आत होत, आतलं बाहेर काढतोय.
काढू दे, त्याला काय बोलायचं ते बोलू दे. त्या बाळाला कोणीतरी सांगा रे, माझ्या नको नादी लागू म्हणा. अख्खं आयुष्य आंदोलनात घालवलेला माणूस आहे मी. हा, माझ्या नको नादी लागू, मला पडायच्या गोष्टी करतो. हे बघा, मी तर काही पडणार नाहीच, पण हे जर माझ्या नादी लागले ना तर यांचा एकही आमदार अख्ख्या राज्यात येऊ द्यायचा नाही मी. हा,
पण आता मग पुढं करायचं काय साहेब?
आता आता होणार आपला महाएल्गार. दाखवून देऊ त्यांनाही आपली ताकद. साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
साहेब तुम आगे बढ़ो.